Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस झाले असं पहाटे मी कधी फिरायला गेलेच नाही. मला वाटतं एक वर्ष झालं. म्हटलं आता आई आणि अण्णा दोघंही फिरायला जातात तर आपणही यावं. आज अण्णा फिरायला नाही आले होते. म्हटलं आईच्या म्हणजे सोबत कोण नव्हतं, तिला म्हणाले की मी येते. एकतर उठावं असं वाटत नव्हतं, माहेरी आले की लवकर उठावंसं वाटत नाही. म्हटलं आता खूप दिवस झाले फिरून यावं. तर सई परी स्वराक्षराला श्रद्धाला मी आणते ना फिरायला, त्याच पार्कमध्ये आम्ही फिरायला येतोय. तर अगदी शांत असं वातावरण होतं, स्वच्छ वातावरण म्हणतात ना तशा प्रकारचा, कालवा नाही काय नाही. घरी जाईपर्यंत आम्हाला साडेसहा वाजले. तर रस्त्यात दुकान लागतं, दुकान आणि घर आपलं जवळच आहे, फक्त मध्ये एक हायवे येतो. तर अण्णांचं दुकान वगैरे उघडून झाले आणि गिरेक देणं चाललंय. जे शेवग्याच्या शेंगा आपण खात होतो वर्षभर, तर हे झाड तर अण्णाने त्याला आता छाटून घेतले. ते पण कंटाळले आणि आम्ही सुद्धा कंटाळलो. तर सकाळचं वातावरण असं आहे. तर आई घरी यायच्या अगोदर दुकानात थांबली होती, कारण तिला तिथलं सडा रांगोळी हे सगळं करायचं होतं, कारण की दुकान समोर सुद्धा सगळं स्वच्छता राखावं लागते. परी आले मला बोलवायला की आई तू अजून घरी कशी आली नाही, कारण की त्यांनी माहीतच नाही की आम्ही इथे वॉकला आलेलो आहे. तर एक एक गिरेक येत आहे जात आहे. आता इथं आईचं चाललंय रांगोळी काढणं. आणि दुकान आणि घर ह्याच्यामध्ये जास्तीचं अंतर नाही बरं का, मुलं सहज येऊ शकतात. इतकंच की थोडंसं हायवे आहे त्यामुळे थोडंसं मुलं दुकानी येताना भीती वाटते. सकाळचे वाजलेत नऊ, तर आता आंघोळ आणि फ्रेश झाले. का उशीर झाला ते सांगते. आज नेहमीपेक्षा ना खूप लवकर उठले, कारण की आलेगाव सुद्धा सईपरीची शाळा ना असताना साडेचारला उठायची आणि परत सुट्ट्या पडल्या तेव्हापासून सहाला उठायची. आणि तर काल आल्यानंतर पण निवांत उठलेली, पण म्हटलं आज आई संग थोडंसं मॉर्निंग वॉकला जावं. वॉक करून आले, परत दुकानातच थांबले. तिथं कसं होतंय, जेव्हा अण्णा घरी येतात आंघोळीला तेव्हा आई थांबते दुकानात. म्हटलं तिथंच माझं एक्सरसाइज वगैरे जे आहे का तिथंच करावे, कारण की रूम पण आहे तिथं असं व्यवस्थित चांगलं. आणि आईचं सडा रांगोळी होईपर्यंत निवांत मी बसले दुकानात. आल्यानंतर मग आवरलं. तर इथं वहिनीची नाश्त्याची तयारी चालू आहे. म्हटलं आज ना थोडंसं ढबू मिरची वगैरे असलं करावं म्हटलं भाजी वहिनीला माझ्या पद्धतीनं. ही श्रद्धू उठली, एवढीशीच पोरगी आहे, हिला गार पाणी पाहिजे. होय श्रद्धू, वाटीत. आणि इथं वहिनीचं चाललंय नाश्ता. तर माझा चहा बिस्किट झालाय. तर चहा बिस्किट खाल्ल्यानंतर नाश्ता नको वाटतं खायला. तर आज सईला आईनं नाव घातलंय. तर मी आईला काल विचारले रिझन की तू दरवेळेस आले की असं तेलाची आंघोळ काय घालते, तर ती म्हणाली की जेव्हा आपण माहेरला येतो ना बाथरूममध्ये जेव्हा म्हणजे बहिणींची म्हणजे लेक माणसाचं ना डोक्यावरनं पाणी पडावं म्हणजे भावाला नाचार येत नाही, अशी तिची म्हणजे रूढी परंपरा आहे आधीपासून. त्यामुळे ना मम्मी मला दरवेळेस आली की तेलाची आंघोळ घालते. ही श्रद्धा आणि पारुसाबाई आत्ता उठल्या. एवढंच मुलं आहे, तिला गार पाणी लागते, गार पाणी. हे श्रद्धू, आणि जर मूड असलं तरच बोलते, ना तर नाही. आणि गार पाणी लागते, बॉटल न पेताय. हा बघा की ग्लासमध्ये घेऊन नाही देणार ते ग्लासमध्ये घेते की. आणि हिला ना सगळं स्वतः स्वतः करायला आवडते. आणि इथं वहिनीनं ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना पण मस्तपैकी असं उपीट केलंय. आता वरून कोथिंबीर आणि मी ढबू मिरची आहे का वापरून घेतले मी रेडी होस तर. तर याला आता भरायचंय.
आणि आज ना जेवणामध्ये खीर आणि पसाराच पसार आहे. काय होतंय, किचन सेट नाही, दुसऱ्या जागी आणलं की सगळं असंच आहे. जेवढं जेवढं सामान लागतंय ना तेवढं तेवढं तिथं आणले, बाकीचं सगळं असं पोत्यात भरून ठेवले. वास तर खूप छान येतोय, मस्त. <laughs> वहिनीने छान असतं उपमा केलाय. परे तू जाऊ का, जाते का दुकानात? मी जाऊ? जातेस का नाश्ता घेऊन? वहिनी कालच्यासारखं फडकं द्या खाली काय. आणि स्वरा आपली अक्षरा दोघं गेलेत स्कूलला. आणि आता आज खीर करायची आहे, तर वहिनीने असं खपली गव्हाची खीर आहे ना भिजत घातले. तर आपल्या दुकानात रेडीमेड ना खीर मिळते, दुकानातलीच आहे आपल्या, भिजले चांगले. तर आज खिरीचं प्लॅनिंग आहे.
आई आणि आंबट भात.
ओ आंबट भात, हा सोलापूरचा फेमस आंबट भात आहे ना, सईला खायचा आहे. वहिनी तुम्ही बी शिकला नाही तर येऊन तो तुम्हीच करताय ना?
मीच करते आता.
चला तुमची मग रेसिपी मला मला नाही माहिती, मला माहिती आहे, आता मी विसरले वहिनी, किती गॅप पडले आता, दहा बारा वर्ष झाले की हो.
हो.
हा, आणि आईच्या घरात एवढं डीप मध्ये कोण लक्ष देते हो वहिनी, सांगा बघू.
मागच्या वर्षी जर लक्षात राहत.
नाही राहत, मला तर काहीच राहत नाही. नाही, आज तुमची रेसिपी शेअर करत मी पण शिकते आणि आलेगावात गेल्यानंतर मी पण करते. सईला आवडलं तर परत परत करायचं, आवडतंय ना? आणि हा आंबट भात. आणि तर अण्णांसाठी चाललंय नाश्ता, परी घेऊन चालले. आणि आंबट भाताची रेसिपी दाखवूया आज वहिनीची आजची. मला साहित्य द्या वहिनी ढबू मिरचीचा. आमच्या इथं ना सोलापूरला आंबट भात, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, परत थापी धपाटे पातळ, तर इतकं फेमस आहे ना, खूप फेमस. धपाट आणि शेंगदाणे चटणी आणि आंबट भात हा एक नंबर असं लागतंय. तर बघू, एक तर बांधकामाचा राडा घरात इतका आहे इतका आहे, सगळीकडे जिथं जाईल तिथं पसारा, पायाला सगळे सिमेंट वाळू असलंच आहे. दिवसभर वहिनीचं क्लिनिंग तर चालू चालूच असतंय. बघू त्यातलं त्यात पण झालं तर धपाटा पण बनवूया उद्या. उद्या म्हणजे इथली पद्धत, आईची पद्धत कशी आहे हे बरंच असे कमेंट यायचे की लाटीवडीची रेसिपी दाखवा. रेसिपी दाखवायला काय नाही, पण इथं सगळं आता चेंज झाले, त्यामुळं जेव्हा मी खरोखरची उन्हाच्या सुट्टीला येईल ना त्यावेळेस ना लाटीवड्याची रेसिपी नक्की शेअर करेन इथली सोलापुरातली, कारण की आणखीन एक दोन दिवस राहून आम्ही लगेच जाणार आहे आलेगावला. तर चला, इकडे पातळ आहे ना वहिनी, त्यामुळं तर आता ढबू मिरची पूर्ण असं भरून घेतलंय आणि याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ टाकायचं, या कांद्या टमाट्यामध्ये बस झालं. तर तो आंघोळ करत नाही पिल्लू? ए बाळा, वहिनी बरोबर बाहेर खेळायला जात नाही तू, तुझी केस नीट कर ग. आज कटिंग करायला यायचं ना वहिनीला, लक्षात करून द्या भाऊला, लक्षात करून द्या म्हणलंय. अहे ग ताई, असं बरंच कमेंट यायचे ग, वहिनी का बोलतात, दीदी का बोलायला लावत नाही
वाटत्याच्या मुलीला स्वतःच्या वैरच मध्ये आणताय.
आत्याच्या. पण आता सगळे दीदी दीदी बोलतात की
हम्म, ते आता काय फॅशन काढते पोरं.
<laughs> फॅशन करतात जुनच बरं का नाही.
गेलं जुनं ते सोनं जुनंच बोलायचं.
त्यामुळे नाती या वहिनी व्यवस्थित टिकून राहिलेत माहितीये का. पहिला हे सगळ्या नाती होते म्हणून सगळं प्रेम प्रेम होतं,
मग ते ना काय करत नाही म्हणा आता.
काहीच कळत नाही.
आता त्याची मुलीला वहिनी म्हणायचं, आत्याची मुलगी मामाची मुलाला वहिनी म्हणायचं, मुलीला वहिनी म्हणायचं.
हा, छान.
मोठे असले, जे वयानं मोठं आहे त्याला
हम्म.
हा, छान.
वहिनी म्हणायचं.
तुम्ही काय म्हणायचं तुमच्या आत्याच्या मुलीला?
वडिलांचं नाव वहिनीच.
हे वहिनीच ना?
जुनं नातं ते चांगलं, आता
माझ्या आत्याला मुलगी नाही,
आ, नाही,
काय म्हणत नाही ते.
मुलगी नाही, मुलंच आहेत दोन.
आत्याला मुलगी नाही? हा,
नाही, एकच आत्या मला.
दोन मुलं झाली.
असं होय. हा, आणि तुमच्या गावातच राहते ना?
हा, दोन मुलंच आहेत त्यांना.
हं.
घरात.
आम्ही दा दाजीच म्हणणार पण त्यांना.
हा, आपण मी दाजीच म्हण, हे दाजी हे छान वाटतंय ग.
हम्म.
मम्मी पण स- ह्याला सार्थकला दाजीच म्हणायला होते दोघीला, टिंकू दाजी म्हणते ते का नाही का सोनू?
हम्म.
तुला कसं भैया दीदी छान वाटतंय कसं?
ते दिनू दिनू लहान आहे, दिनूला दाजी मला शिकलं नाही ते.
पिंकू दाजी, वहिनी दाजी.
मी दिनू दिनूच म्हणत्या,
हा, तुम्ही कसं नावानं हाक मारता?
दिनूला दिनूच म्हणते मी. तर लहान आहे मी किती, तर सवयच पडले. बघ हे बोट कशी चोकते, हिला कोरपड आल्या कोरपड.
कोरफड आणू श्रद्धू?
सद्दो कशी खोड्या करते बघ.
ऐ, कोरफड आणू?
चालले दुकानात हा?
चल,
पूजा करायची झालं.
देवपूजा झाले छोटे, पसारा झालाय जास्त.
पसारा तर लई दिसत.
तेल लय लागलंय काय कसंही ते डोक्यात काय तर पडलं काढ गत आहे. हा,
दोरा आहे.
हे तेलाने का नाव घालते ग माहेरी आल्यावर सगळे?
तेला नाव माहेरी चांगलं असतं नाव घालायचं. भावाच्या रात पाणी पडले की भावाला गरिबी येत नाही.
हा,
नाव नाही की गरिबी त्या पहिलं कुठून शास्त्र आहे. माहेर गेलं आमच्या एक पण पहिलं नाव घालायचं. मग कोणी नाचार येते भावाने म्हणायचं पहिला नाव करायला लागतं म्हणायचं.
घालायची ना. <laughs> ही बी प्रथा बुडाली आहे.
हम्म. ती पहिल्यापासून पडताय बरं, माहेर गेलं पहिलं नावच करायचं, तेल पहिलं नाव करायचं.
तेल घाल, तेल लावून वहिनी
का करायचं म्हणलं की नाही, आमच्या अक्का म्हणायची आई नाचार येते बाई माझ्या पोरासला पहिलं नाव कर म्हणायचं.
बघ किती काळजी लेकासांची आयांना,
हम्म.
किती महत्व.
पहिल्यापासून जुनं नातं हेच आहे. आता नाही घाला शॅम्पू घाला ते घाला, नाही नाव करायचं, नको साबण लावू बाई, काय बी म्हणायचं ते जुनं.
हा हा, नको. हा हा, पाटील एक साबण लाव. आमच्या आई ना वहिनी आणि आई जेव्हा जेव्हा येईल पाट वीट स्वच्छ घासून चांगलं आंघोळ.
ते मागचं जुनं ते जुनं सगळं मागचंच चांगलं ते.
खरं बरोबर आहे, हे मागचं सगळं बुडाल्यापासून सगळं कलियुग आलंय, विचित्र आहे सगळं.
मग आत्याच्या मुलीला वहिनी म्हणायचं, मामाच्या मुली म्हटलेला वहिनी म्हणायचं, मुलगा म्हटलं दाजी म्हणायचं.
हा हा,
हे जुनं नातं पहिल्यापासून. आता दीदी हे ते म्हणायचं तसं काय चांगलं वाटत नाही.
होय मग बरोबर आहे की.
हं. ते मागचं नातं राहायचं.
बघ बघ ह्यांच्या खोड्या. श्रद्धू आंघोळ कधी करणार? आंघोळ आंघोळ तू घातले आज, वहिनी घालू दे आंघोळ तुला.
काल मी आंघोळ घातलेली.
ए श्रद्धू, आणि माझ्या भावाच्या मुली पण ना आवडीनं वहिन्या बोलतात. होय श्रद्धू, वहिनी कुठे आहे?
आणि गेलं की पहिला पुरणपोळी, शेवायचा भात. भाऊ गेल्याने माहेर पहिला शेवायचं भात खायचं.
खायला. हा, कंपल्सरी खायचं का असंच?
हम्म. कंपल्सरी शेवायचं भात, दूध, तूप पहिल्यापासून ते.
हम्म.
काहीच माहेर शेवायचं भातच खायचं. जावायला पहिला शेवायचं भात, तूप वाढायचं. आता मटण करा, हे करा, ते करा म्हणायचं.
<laughs> राक्षसी वृत्ती
आणि काय हो आई ते काय म्हणता तुम्ही ते पिठाच्या, गव्हाच्या पिठाचं काय ते आळण चपाती
आळण
म्हणजे
करायचं.
आळण चपात्या करा, तूप दिवस वाढायचं नाही, पाणी नाही.
आळण म्हणजे काय?
आता करते का मार करते.
होय होय, नाही तुम्हाला कसं माहिती आळण? हो
आईनेच सांगितलं ते.
आळण चपात्या करायच्या.
जेवायला पाहुणे आले की नाही आळण चपात्या गोड असतंय करायचं
तिखट असतंय, गोड असतंय? होय, इथं करताय हो तुम्ही?
नाही करायचंय.
नाही करायचं करून दाखवायचं.
अगो बाई, तू सांगितलेस हं वहिनीला.
हा ते जुनी पद्धत चांगलं.
मग तुझ्या जावई आल्यावर नेक्स्ट टाइम मटन करू नको, आळण चपाती कर.
आता नाही ते.
आणि शेवाया जवळ
आता
हा,
शेवायाचं वर डिंक घालायची. सुला काही नाही आल्यावर पहिला लय डिंक घातली बाई.
शेवायच्या भातावर डिंक?
होय, शेवाया तोंडात जात नाही त्या.
जावयाची चेष्टा.
चेष्टा करायला अयो.
होय, सुला का भाऊ लागायचं का नाही?
हा.
मीच करते त्या म्हणा कोण मी उनीच नाही बारकी कोण करते मीच करते त्या पोरीच माझ्या.
हा हा
पहिलं आलेले शेवाय भात केले आणि ते काठीवर चाळलेले शेवाय ते एवढं लांब जातो तोंडात गेलं जातच नाही खाली खाली.
हा हा. वहिनी त्यावेळेस चेष्टा बघा.
एवढं दूध तूप सगळं घातले अक्का.
हा.
बस पण खायला असं नावा हाका मारतोय सुला का ती संजूची आहे तुला माहित नाही.
हा. हा.
मग खायला गेलं तोंडात जायला शेवाया हसत हसत खा रे पहिला खा शेवाय म्हणायचे जुन्या नातानं.
हा. अन्न जु- हे ही चेष्टा मस्करी कसं वाटते वहिनी? आताची चेष्टा मस्करी कसं वाटते?
होय की.
जमीन आस
तोंडात शेवाय हसत हसत तोंडात शेवाय जायचं एवढं हे घातलेलं.
जमीन आसमानचा फरक आहे आता.
चेष्टा करायसाठी थोडं दिल प्लेट मध्ये पण
मग तुझ्या जावायला वहिनी, तुमच्या जावायला आता म्हणजे ताईच्या जावायला, तुमच्या भावाला शेवायचा भातच करा आता. <laughs> आ
नवीन नवीन आलं असते का डिंग घाला डिंग घाल नवीन नवीन.
नवीन नवीन आल्यावर.
नवीन नवीन हा.
तूप दूध गाठी सुलामध्ये शेवाय काढली नंतर दुसऱ्या शेवायला चेष्टा केली तेवढं सुला
पहिल्यांदा दही आणतेस का?
हा.
तुला काय आंबट भात खायचाय?
किती पाकिट आहे? किती दोन दोन ना.
एक एक पाकिट
तर नाही, आपलंच दुकान आहे, जे पाहिजे ते सगळं मिळतंय.
खीर आहे.
आज गव्हाची खीर पण आहे सई, गव्हाची खीर पण आहे आज.
हा.
ओ श्रद्धू, तू नको जाऊ बाबू.
आणि आता माहेरला आलं की नाही जाताना आपलं शेंगाच्या पोळ्या सांजे हा दोन घेऊन घेऊन सांजेची पोळ्या हे जुनी पद्धत आहे.
आई तुमची बांधायची.
लेकी लेकमान जाताना बांधायचं असतं हे.
आता बसा, आता भाकरी बांधे नेते.
आता नाही नको बाई खात नाही मला चपातीच पाहिजे मला चपाती नको आता ब्रेड पाहिजे मला त्याला.
नाही, गावाला जाताना बायका चपाती तर कुठे नेते ती वहिनी, आपणच नेतोय तेवढं.
आता नको ब्रेडच न्यायचं म्हण. तसं
आता काय सगळं
मग
मागं काय म्हणायचे नाही नाही तर ते मेल्यावर जाते असं म्हणायचे.
बंद.
बिगर चपाती याच वेळेला जायचं आणि दादाला शाळेचा म्हातारा दादा दोन भाकरी पण न्यायच म्हणायचा.
पदरात आता कोण चपाती नेतच नाही.
तसं वाईट काय म्हणतात तिनं सांगायचं.
अं,
बिगर भाकरीचं कधी पण जायचं नाही.
मोकळं जायचं नाही.
हा पदरात
आपण तर हळदी कुंकूच्या पुड्या पण देतोय की भाकरीमध्ये का.
हा आत्याला पदरात भाकरीच पाहिजे म्हणा दादानं तसं जायचं नाही.
हा बघ, ही प्रथा सगळी बुडाली वहिनी आता.
ती जुनी पद्धत उठल्या की तुम्ही काय करता कपडे का निघायला घालायचं नाही.
ब्रेड नेतो, बिस्किट नेतो.
ते नाही नेलं नेत ना त्या अगोदर भाकरीच नेत.
छान पण लागायची भेजलेली चपाती.
ती जुनी पद्धत. आता नवीन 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 काय निघालं बिगर भाकरी जायचं बिगर भाकरी जायचं.
आता आपल्या मामीच्या हरभऱ्याची भाजी वहिनी, आमची मामी हरभऱ्याची भाजी, डाळ कांदा,
आता भेंडी आणली ती.
हा हा हा.
भेंडे.
<laughs>
माझी आठवण आली असेल की तुम्हाला?
भेंडी आणल्या.
आता भेंडी आणली हा हरभऱ्याची भाजी.
हम्म, मला लय आवडायची भिजल्या चपाती मामी आणलेली.
हरभऱ्याची भाजी नंतर ह्याचं बाई हरभरा डाळीचं ठेचायचं काय पूर्ण
आणि आष्ट्याची आजी हे आणायची अं, भाजी आणि हे ग लोणचं, इतकं भारी वहिनी.
भाजी लोणचं
आंब्याचं
आंब्याचं लोणचं आहे ना, कारं घातलेलं लोणचं, नाही लय भारी लोणचं.
घरी घातलं ते छान लागतंय.
मग आता काय नाही.
हो.
पूर्णावळ आणायचे ते मागची परतात का पण पूर्णावळ लय करायचं.
हम्म पूर्ण बुडालं बुडालं सगळं. आमच्या आहे ना,
खेडेगावात आहे, सिटीमध्ये ना खेडेगावात आहे अजून पण.
आमच्या या तर देते बरं का, अजून तर देते ते
तिकडे खाल्ल्या बघायला मीरा मावशी गावात लय परता बघ.
आहे ना, छान वाटायचं ते.
होय, शिदोरीची नाही तिकडे मुलगी जाताना शिदोरीच चारशे पाचशे असे तिकडे नवरी जाताना लय तिकडे पडतात खाल्ला.
हा हा बरे आहे ही पद्धत.
सिटीमध्येच नाही इकडं
हम्म चांगली आहे पद्धत.
भाकरी बी करायचं नाही, धपाटे लाटीवडी अजून
हा सगळंच. तुझी लाटीवडीची पद्धत दाखवायची ग, भरपूर असं कमेंट येत होते, पण आता आपलं हे सगळं किचनचं सगळं काम होते.
काय करू जाताना
नको बाबा, किती राडा, नको बाई वहिनी, किती राडा सगळीकडे, सगळ्या खोल्यात राडाच राडा आहे.
इथं काय येणार लाटीवडी
इथं वहिनीने लावले खीर आणि इथं आईच्या आंबट भाताची तयारी चालू आहे. तर आंबट भाताला ना आपला नॉर्मल भात शिजवून गार करून घेतले आणि ह्याच्यामध्ये दोन चमचा काय घेताय सुंठ बडीशोप आणि असं एकदम बारीक असं
लसूण मीठ
लसूण आणि मीठ. आणि ह्याच्यामध्ये आता दही घालतेस काय ह्याच्यामध्ये का?
दही घालून कालवायचं, दही घालून कालवायचं, कोथिंबीर घालायची.
झालं, एवढं सोपं आहे.
हम्म जवसा चटणी आंबट भात खायचं, बाजरी
तर
सोपाई पण माहिती नसते लोकांना, म्हणून
कडक भाकरी.
आ, हे गरोदर असताना देतात
दाखवायचं.
हा हा
ना ग, जेव्हा आपण ढवळा जेवण वगैरे असतं ना त्याच्यावर ह्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये दही. आता सुंठ, बडीशोप, मीठ, लसूण आणि दही, कोथिंबीर, बस एवढंच ना.
लसूण
हम्म लसूण मीठ आणले का?
हम्म
घातले
आता हे कालवायचं
तर हे आंबट भात ना गरोदर बायकांना जेव्हा आपण आपण न्याहारी नेतो ना, तर हे
आवडत आहे तर खा.
पहिल्यांदा पहिल्यांदा
कं हा पहिल्यांदा नेतो त्यावेळेस हे कंपल्सरी बरं का.
पूर्ण लाटी
आणि हे पूर्ण ना एकजीव करून घ्यायचं. सुंठ बडीशोप कंपल्सरी आहे का?
घालायचं.
तर बघा आणखी एकदा सांगते, सुंठ बडीशोप, भातामध्ये मीठ असतेच की वहिनी, फक्त दह्यापुरतं घालायचं ना, म्हणजे आपलं दही ऍड होतंय ना, तर दह्यापुरतं मीठ आणि लसूण कोथिंबीर बस.
तरी पण घालायचं तरी पण
आणि दही का ताई, धपाटे वगैरे असते ना, ते धपाट्यावर छान लागते ना हे.
शेंगदाणे चांगले आहेत ना. होय, धपाटे बाजरीची भाकरी
बाजरीच्या भाकरी
जवसा चटणी, शेंगदाणे चटणी, कुठली पण चटणी घ्या, जवसाची चांगली लागते का?
जवसा चटणी. हम्म
इतकी सोपी रेसिपी मला माहित नाही. सोनूला आवडते का? हा पण हे खराब होत असणार लवकर.
नाही नाही,
नाही
संध्याकाळी
दह्यामुळं खराब होत नाही.
नाही होत का?
नाही होत. उलट हेच खराब होत मग लोक हेच नेतो त्या अगोदर.
गावाला जाताना हा
आपण प्रवास करायला गेलो ना, आंबट भात, धपाटे, लाटीवडे, पुरणावळी हेच नेत होते.
हेच ना.
खराब होते पण नेते तर
हा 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 छान पण लागतंय.
छान लागतं.
सोपं आहे. मी आले गावात करीन आता एकदा. मळ्यात वगैरे जेवण नेतो का त्यावेळेस न्याव. मग आता फ्रीज मध्ये ठेवायचं वरच ठेवायचं का? झालं. तर आजची सोपी अशी रेसिपी आहे. तर तुमची कशी पद्धत आहे हे पण सांगा बरं का कमेंटमध्ये. नवीन नवीन प्रकार थोडंसं शिकायला मिळते. आणि कोथिंबीर भरपूर, लसूण भरपूर वापरले, सुंठ बडीशेप पण भरपूर वापरले. दही आपल्या दुकानातच आहे, तर आपल्या दुकानातलंच दही फ्रेश. गावाला जाताना बघू टेस्ट थोडा, नाही थोडा कसं झालंय ना, थोडंसं टेस्ट करून बघू.
काय झालं सांगा,
तरी वास तर खूप छान येते.
कसं झालं सांग.
हम्म मस्त. तर मस्त एक नंबर लागते. मला वाटलं आंबट भात ना नुसतं दही घालून खायचं. केली श्रद्धा आंघोळ. होय श्रद्धा, असं कर, हाय कर ग, हो असं कर. आंबट भात ना असं कडक भाकरी आणि जवसा चटणी आणि आणि बनवली, असं भरलं शिमला मिर्च, तर असं छान लागतं ना ग ताई.
छान लागतं.
तर असं खायचं असते बरं का. आंबट भात केलाय बघ सोनू. काय करून आली दुकानात? तर सई परी दुकानात गेलेले तिकडे अण्णाकड.
छान
जॉब बरोबर छान लागतंय. कसं झालंय सांग बघू मला.
मम्मीकडे वायर
खीर पण बनवल्या मामीनं,
छान झालं.
छान झालंय
बाजरीच्या भाकरी संग धपाट्या संग जास्त छान लागतं.
हे ना. हा, आणि जास्तीत जास्त ना धपाटा आपलं सोलापुरी पातळ धपाट.
आंबट भात
आणि इकडे वहिनीची खीर पण झाली.
मस्त.
तर आणखीन आत्ता ह्याला ना गुळ घालून चटका दिलाय. आता सई सांगते कसं झालंय आंबट भात. परी तू खाणार आहेस काय? कुरकुर नको खाऊ जास्ती बाबू, खाऊन बघ भाकरी बरोबर.
मी कुरकुरे दिलं तर रडायला लागले.
घेऊन ये की आचरा तुला.
दिलं की पूर्ण पाकिट दिलं.
आणलं होतं का?
तिला नाही.
कसं झालंय सोनू? छान ना? आले गावाला करायला काय हरकत नाही ना? <laughs> खावा. चला तर सगळं ना जेवण तयार झालंय, तर आम्ही सगळेच आता जेवायला बसणार आहे. तर छान असं मस्त मेनू आहे. तू जेवते पिलू? श्रद्धू बसा आत्या ताटात. चला छान आहे. इथं बच्चे कंपनीचं, बच्चे कंपनी टीव्ही बघत बघत कोणाचं खाणं, कोणाचं वाचणं, कोणाचं लक्ष देणं चाललंय अक्षयचं. पप्पा आंबे आणायला गेलेत. कोणा कोणाला पाहिजे आंबे? कोणाला आंबे पाहिजे आणि पोट भरून जेवायचं. काय झालं वहिनी, आंबे आणायला गेले ना?
नाही नाही, शाळेत गेलं परत सांगते म्हटलं हो.
परत आणणार आहेत वे फुसका.
दोन खाणार नाही सांगायचं.
अरे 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 प्लॅन फसला. सांगायचंय वे. असू दे असू दे, प्लॅन फसलाय तरी पण पोट भरून जेवा. काय परी स्वरा? पोरं उन्हाळा सुट्टी भरपूर एन्जॉय करतायत.
होणार आहे आजची ब्रेकिंग न्यूज.
हा. आजची न्यूज आहे की सोनेगावात एक गँग आली आहे. त्या गँगचं नाव आहे टेगे.
<laughs> तिथं ना वरती पाणी मारायला आलोय.
आता आम्ही बघणार मालिका.
तर बच्चे कंपनी तयार होऊन बसलेत, पार्कला चला पार्कला चला, सगळे तयार झालेत, मी सोडले तर.
ठरलं तर मग
आणि इथं अण्णा आता पाणी चालतं ना अण्णा, आणि इथं अण्णा पाणी मारायला आलेत,
चला ठरलं.
तरी गच्च बसलंय सगळं.
ए, हिला घरात तुला
ए पाणी पाणी परी सग तिकडनं अण्णा पाणी मारायला झाडा ह्याला झाडाला म्हणते भिंतींना.
हे हेला ये, हेला ये. ठरलं तर मग काय?
दीदी तयार झाले काय ग? दीदी
सायलेंट.
झाली का तयार? हो स्वाती हो वाव म्हण. थांब की अण्णांचं पाणी मारायचं होतं ते, मम्मूला फोन करायचं असतं बोर बंद कर म्हणून. हा अण्णाचं उद्या पाणी मारायचं.
आणि असं काय असं असं व्हिडिओ म्हटले असं.
तर अण्णांचं चाललंय पाणी मारायचं. कोणी घातलं पोण्या ग? कोणी घातलं पोण्या?
मी मला
छान घातलेस की, व्हेरी गुड. नको तुमचं खूप छान आहे लुक दोघाचं. आ काय अण्णा
उद्या
टायमिंग? आ पाच वाजलेच. हा का अण्णा
ए बाबा, आई चल ना, आठ
ऊन आहे अजून? हा ए थांब, ऊन आहे अजून बघ किती. अण्णांचं पाणी मारायचं होते, मम्मीला फोन करायचं असतंय का?
वाजता जायला.
हे ठेव, ढाई किलो का हात आहे तेरा. निवांत मुलांना पार्कमध्ये आणले तर ह्यांचं निवांत लॉन वरती खेळणं चाललंय.
तिथं नाही, तिकडं.
तर आणखीन ऊन आहे तरी पण म्हटलं बाहेरच पडावं, आणि मुलांना घरात बसून बसून कंटाळा येतंय. तर सगळे बच्चे कंपनी जरा बसलेत, ऊन आहे म्हण थकलंय काय? हा तर खेळायला लागा चला.
चल ना, रनिंग करूया आता.
तर चला, तर मी पण थोडंसं वॉक करून घेते.
तिकडं कुठे?
काय खेळणार आहे?
इथं रनिंग. बरं, इथं नाही, वापस येतं.
तर श्रद्धाला घरी जायचं होतं तर भाऊ आलाय न्यायला. <laughs> टाटा जा डुम्मे बाय कर. <laughs> अडकलंय बघ. अय्या ए चला ती जाऊ दे. ए चला तुम्ही खेळा. तू जाणार आहे अक्षू? नाही ना? चला चला, आता छान वाटायला लागले, ऊन कमी झाल्यामुळं फ्रेश झाले मुलं आणि खेळायला ताजे तवानं झाले. तर श्रद्धा गेली. श्रद्धू आहे का रडत होती, कारण की आम्ही कालच्यापेक्षा थोडं लवकर चालू होतो, मला वाटतं पाचला आलो. आणि काल आहे ना पावणे सहाला आलतो ना, काल ह्या वेळेसच आलो होतो. आणि आल्यानंतर थोडंसं ऊन होतं आणि दमली, उशीर खेळले. आणि भाऊ होता, <laughs> ते शाळा आहे ना, शाळा जवळच आहे आपल्या घरापासून. फोन केल्यानंतर आला तो आणि तो तिला घेऊन गेला. ठीक आहे, गेली बरं झालं, छोटीशी आहे, आम्हाला जायला म्हणजे जरा अंधार जरी झाला तरी चालतंय. आणि मुलं आता अगदी व्यवस्थित टकाटक फ्रेश असं खेळतात आणि एकदम प्युअर मोकळी जागा. तर बरेच असे लोक येतात वॉकला, तर तुम्हाला लांबून दिसते की नाही माहीत नाही. तर असं चौफेर असे मधून मधून असे रस्ते आहेत, त्या रस्त्यामधून वॉक करत येतात संध्याकाळी लोकांना, छान वाटते. ह्या लॉनवरून खाली गारगार गारगार बिना चपलीचं मला तर खूप छान वाटते. तर चला मुलांना भरपूर खेळवून घरी जाते आणि घरी जाऊन आणखीन आता मस्तपैकी फ्रेश होऊन मस्तपैकी चहा घ्यायचा आणि पुढचं काय वहिनीचं जेवण खाणं पिणं असेल ते खाऊन पिऊन निवांत.
तर असा दिवसभराचा आमचा आज रुटीन होता बरं का. तर मी तर म्हणते इथंच व्हिडिओ एंड करावं. भरपूर असं मुलांना खेळून मग घरी जायचं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.